नमस्कार, मी सिया आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते.
रस्त्यावर चालताना कधी चुकून लिंबू पडलेलं दिसलं तर नकळतच आपण चार हात लांब जाऊन चालायला लागतो. मनात लगेच विचार येतो, कोणी जादूटोणा तर केला नसेल ना? काही जण लगेच म्हणतात हे सगळं अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धा नेमकी कधी असते? जेव्हा कारण माहिती नसतं आणि भीतीपोटी आपण काहीतरी करतो. पण जेव्हा एखाद्या गोष्टीमागे अनुभव असतो, विचार असतो आणि शास्त्र असतं, तेव्हा ती अंधश्रद्धा नाही तर परंपरा बनते. भीतीवर चालणारी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा आणि विज्ञानावर उभं असलेलं ज्ञान म्हणजे परंपरा. फक्त नजर टाळण्यासाठीच LimbuMirchi दाराला टांगायची? आज आपण जाणून घेऊया LimbuMirchi मागचं रहस्य आणि त्यामागे लपलेलं विज्ञान. आज आपल्याला प्रवास म्हणजे आराम वाटतो, पण पूर्वी प्रवास म्हणजे धाडस होतं. पक्के रस्ते नव्हते, गाड्या नव्हत्या, हॉटेल, मेडिकल सुविधा काहीच नव्हत्या. लोक पायी किंवा बैलगाडीतून प्रवास करायचे. जंगल, डोंगर, खाच खळगे हेच त्यांचे रस्ते होते. आणि अशा प्रवासात एक गोष्ट हमखास सोबत असायची, ती म्हणजे लिंबू आणि मिरची. पण LimbuMirchi प्रवासाला का? नजर उतरवण्यासाठी नाही. तेव्हा ती नजर टाळायची वस्तू नव्हती, ती होती एक सर्व्हायवल किट. लिंबू दिसायला साधं फळ वाटतं, पण ते आहे एक नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट. उन्हाच्या तडाख्यात घाम गाळताना शरीराचं पाणी कमी होऊ नये म्हणून डिहायड्रेशन टाळण्यासाठी लिंबू वापरलं जायचं. त्या काळी शुद्ध पाणी मिळेलच याची खात्री नव्हती, म्हणून लिंबू म्हणजे चालतं बोलतं मिनरल वॉटर. म्हणजे लक्षात घ्या, हा उपाय नजर टाळण्यासाठी नव्हता तर जीव वाचवण्यासाठी होता. आता येऊया मिरचीकडे. जंगलातून जाताना साप, विंचू चावणं ही सामान्य गोष्ट होती. मिरचीचं तीव्र तिखटपण शरीरातलं विष बाहेर काढायला मदत करायचं. आज जसं आपण फर्स्ट एड किट ठेवतो तसंच तेव्हा मिरची होती आणि सोबत असायचा बिब्बा. पायात काटा मोडला, जखम झाली, किडा चावला तर बिब्बा औषधासारखा वापरायचे. आता कल्पना करा, घनदाट जंगल, पूर्ण अंधार, आजूबाजूला फक्त वाऱ्याचा आवाज आणि अचानक रात्री थांबावं लागलं तर? आज आपल्याकडे टॉर्च, लायटर, मॅचबॉक्स सगळं असतं, पण तेव्हा तेव्हा LimbuMirchi सोबत छोटासा कोळशाचा तुकडाही असायचा. छोटीशी ठिणगी टाकली की तोच बनायचा फायर स्टार्टर. ऊब मिळवण्यासाठी, जंगली प्राणी दूर ठेवण्यासाठी हा छोटासा उपाय जीव वाचवायचा. प्रवास संपवून माणसं घरी परतली तरी LimbuMirchi फेकून देत नव्हते. का? त्या काळी प्रत्येक वस्तूचा शेवटच्या क्षणापर्यंत उपयोग केला जायचा, म्हणून तीच LimbuMirchi घराच्या दाराला टांगायची.
पण दारालाच का? कारण तो होता एक रिमाइंडर. पुढच्या प्रवासाला निघताना लिंबू मिरची घ्यायचं विसरू नये. आजच्या भाषेत सांगायचं तर ती होती एक रिमाइंडर सिस्टीम. आणखी एक भन्नाट कारण, लिंबू मिरचीचा वास डास, माशा, कीटकांना दूर ठेवतो. आज आपण स्प्रे, केमिकल, सर्व्हिसेस वापरतो, पण तेव्हा एक लिंबू आणि काही मिरच्या आणि घर नैसर्गिकरित्या सुरक्षित. केमिकल नाही किंवा काही साईड इफेक्ट नाही. एकदम ऑर्गॅनिक पेस्ट कंट्रोल. म्हणून लक्षात घ्या, सगळ्या परंपरा अंधश्रद्धा नसतात. काही परंपरा म्हणजे अनुभवातून जन्मलेलं शुद्ध शास्त्र. आपले पूर्वज फक्त परंपरा पाळणारे नव्हते, ते संशोधक होते. निसर्ग, विज्ञान आणि अनुभव यांची सांगड घालून त्यांनी आपलं आयुष्य सुरक्षित केलं आणि आज आपण त्या परंपरा पाळतो. कधी भीतीपोटी तर कधी नकळत त्या शास्त्रांचंच अनुसरण करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.